विशाल गोणेवार मित्र मंडळाच्या वतीने हर हर महादेवच्या गजरात व जयघोषात भव्य कावड यात्रा. आज दिनांक दहा ऑगस्ट रोजी गोकुंदा ते येंदा पेंदा नागडव महादेव मंदिरापर्यंत हर हर महादेवच्या गजरात व जयघोषात भव्य पदयात्रा निघाली. श्रावण महिन्यांच्या पुण्य व पावन पर्वावर शिवशंभू भक्तांकडून पदयात्रा व कावड यात्रेचे आयोजन केले होते. विशाल गोणेवार मित्रमंडळाच्या वतीने सकाळी पाच वाजता बाळासाहेब ठाकरे चौक गोकुंदा येथून तब्बल वीस किलोमीटरची पदयात्रा व कावड यात्रा मिरवणूक काढण्यात आली. या यात्रेत जवळपास हजारो शिवभक्तांनी सहभाग नोंदवला. मदनापूर शिवमंदिर या ठिकाणी दाखल होताच हिंदू भाविक भक्तांकडून सर्वांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. तर मदनापूरच्या महादेव मंदिराच्या मठाधीश्वर गंगेश्वर महाराज यांच्या हस्ते जलाभिषेक, रुद्राभिषेक व महाआरती करण्यात आली. तसेच यंदा पेंदा येथील पैनगंगा नदीच्या काठावर असलेल्या हजारो वर्ष पुरातन काळापासून नागडव या नावाने प्रसिद्ध असलेल्या महादेव मंदिरात हजारो शिवभक्तांनी जल्लोष करत जलाभिषेक व शिवरुद्र अभिषेक करण्यात आले. तसेच गंगेश्वर महाराजांच्या हस्ते विशाल गोणेवार यांच्या हस्ते महाआरती करून पदयात्रा व कावड यात्रेची सांगता करण्यात आली. यावेळी यंदा पेंदा गावचे सर्व गावकरी मंडळी उपस्थित होते.
दीवाना हूँ दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना हूँ दीवाना महाकाल का मैं दीवाना. शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या.